नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हीही सतत चिंता करता का? काही मानसिक त्रास आहे का? आयुष्यामध्ये मार्ग मिळत नाही आहे, त्यामुळे खचून गेले आहात का? असे असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. यामधून तुम्हाला तुमच्या मानसिक त्रासाचे कारणही समजेल आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही मिळेल. मानसिक त्रास, डिप्रेशन यांचे प्रमाण आजकाल खूप वाढले आहे. लहान लहान गोष्टींवरून आपण अतिविचार करतो. मानसिक त्रासामुळे अनेकदा आत्महत्येचे विचारही मनामध्ये येतात. मनुष्याची सहनशीलताही आजकाल कमी झालेली आहे. मानसिक बळ लोकांमध्ये कमी पडू लागलेले आहे. आयुष्यातील एखाद्या छोट्या चिंतेचे रूपांतर मानसिक त्रासामध्ये कसे होते हे कळतही नाही. सतत या ना त्या गोष्टींचा विचार करत बसणे याने आपण जीवनात नकारात्मकतेला आमंत्रण देत असतो. त्यामुळे जीवनामध्येही अशाच निगेटिव्ह गोष्टी घडू लागतात. नातेवाईक का बोलत नाही, तो माझ्याशी असाच वागला, याने माझे सर्व आयुष्य खराबच केले आहे, मला ही गोष्ट जीवनात मिळालीच नाही, मी काही करू शकत नाही, अशा सगळ्या निगेटिव्ह त्रासदायक गोष्टी आपल्याकडे आकर्षित होऊ लागतात. कधीकधी मानसिक त्रासामुळे टोकाचे पाऊलही उचलले जाते. आपले जीवन अशा फालतू विचारांमुळे संपवणे कितपत योग्य आहे? याने आपल्या कुटुंबालाही त्याचा त्रास होणार याचा आपण जरा तरी विचार करावा. मानसिक आजार हा सर्व रोगांना आमंत्रण देत असतो, त्यामुळे वेळीच त्याच्यावर उपचार करणे आवश्यक आहे. मन खंबीर असेल तर अनेक मोठ्या प्रश्नांना आपण जीवनामध्ये तोंड देऊ शकतो. अशा भयंकर परिस्थितीमध्ये सगळ्यात महत्त्वाचे आपल्या स्वामींचे आशीर्वाद, पाठबळ लाभणे आहे. मानसिक आजार असेल तर वेळीच त्याचे उपचार करण्यासाठी वैद्यकीय सल्ला नक्कीच घ्यावा, पण तिथेही योग्य उपचार मिळणे, आपल्याला तो उपचार लागू पडणे हेही स्वामींच्याच पाठबळाचे लक्षण आहे. मानसिक त्रासातून बाहेर कसे पडावे? तर सर्वप्रथम आपले अतिविचार थांबवावेत. TV, mobile यांवर नकारात्मक गोष्टी बघणे टाळावे. नकारात्मक गोष्टींची वाच्यता करू नये. सतत सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करावा. एखाद्या नकारात्मक गोष्टीमधून आपल्याला सकारात्मक काय घेता येईल हे पाहावे. ज्या वेळेला आपण मानसिक त्रासामध्ये असतो, चिंतेत असतो, ताणतणाव असतो, अशा वेळेला आपण कोणतीही उपासना, पूजापाठ करू शकत नाही. अशा वेळेला फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करत राहावे. संकटाच्या वेळी ताणतणाव असेल तेव्हा आपल्या मनाची स्थिती इतकी कमकुवत असते तेव्हा फक्त रडावे असेच वाटते. आपली चिडचिड होते, पण प्रयत्न करावा, स्वामींचे नाव घेण्यास सुरुवात करावी. हळूहळू मनातील ताण थोडा कमी होईल आणि मार्ग दिसू लागेल. आपल्या मनामध्ये येणारे सगळे नकारात्मक विचार फक्त स्वामींनाच सांगावेत, इतर लोकांना सांगत बसू नये, कारण त्यामध्ये काही लोक आपल्या दुःखावर हसणारेही असतात, आपल्या त्रासाची मजा बघणारे असतात. पण स्वामींसारखा सच्चा सोबती दुसरा कोणी नाही. स्वामी असे आहेत की तुमचा त्रास हा स्वामी आणि तुमच्यामध्येच राहील. स्वामी तुम्हाला धीर देतील, योग्य मार्ग दाखवतील, पाठीशी राहतील. त्यामुळे त्यांचे नामस्मरण उठता बसता चालता बोलता करतच राहावे. नामस्मरणामध्ये प्रचंड ताकद आहे.
सतत नामस्मरणात राहिल्यामुळे आपल्या मनात नकारात्मक विचार येत नाही. मनाची शक्ती वाढते, आत्मविश्वास वाढतो. मन सकारात्मक बनल्यामुळे आपण योग्य ते निर्णय घेऊ शकतो. जेव्हा पण मनामध्ये चिंता असते तेव्हा शांत राहावे. परिस्थितीतून बाहेर कसे पडता येईल याचा विचार करावा. कोणतीही नकारात्मकता मनामध्ये न आणता स्वामींवर, आपल्या सेवेवर विश्वास ठेवावा. वाईट दिवसानंतर चांगले दिवस येतातच, त्यामुळे खचून जाऊ नये. ताणतणाव, चिंता केल्याने प्रश्नाचे उत्तर समोर असूनही आपल्याला दिसत नाही आणि आपण त्यातच अडकून पडतो. म्हणूनच स्वामींकडे चिंतेतून मुक्त करण्यासाठी विनंती करावी, स्वामींची साथ मागावी. स्वामी आपल्या भक्ताच्या सदैव पाठीशी असतातच. मानसिक त्रासातून मुक्त होण्यासाठी स्वामींच्या अत्यंत प्रभावी अशा तारक मंत्राचे पठण करावे किंवा श्रवण करावे. या मंत्रातच आहे की प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे. त्यामुळे निशंक व्हावे आणि निर्भय व्हावे. जन्ममृत्यूही स्वामींच्या हातामध्ये आहे, मग कसली भीती आणि चिंता करायची? स्मरण करताच भक्तांसाठी धावून येणारे असे ते स्मर्तृगामी आहेत आणि तुम्ही त्यांचे बाळ आहात, तर का घाबरावे? असा हा तारक मंत्र रोज पठण करावा, ऐकावा. तारक मंत्राने मानसिक ऊर्जा वाढते, चिंता, ताणतणाव, डिप्रेशन, नैराश्य नष्ट होते, मानसिक शक्ती वाढते. कोणत्याही प्रसंगाला तोंड देण्यासाठी स्वामी आपल्याला तारक मंत्राद्वारे सक्षम करतात हा अनेकांचा अनुभव आहे. तारक मंत्राचे पठण करताना किंवा श्रवण करताना प्रत्येक शब्दावर लक्ष केंद्रित करावे. तारक मंत्र अत्यंत ऊर्जावान आणि ताकदवान मंत्र आहे. तारक म्हणजेच तारणारा. कितीही मोठी समस्या असो, त्या क्षणाला तारक मंत्र म्हणावा, ऐकावा, नामस्मरण करायला सुरुवात करावी. मनातील नकारात्मकता हळूहळू कमी होऊ लागेल आणि तुम्हाला प्रसन्न वाटू लागेल. आपण आपल्या समस्येमधून बाहेर पडू शकतो, एखादे काम पूर्ण करू शकतो, हा आत्मविश्वास वाढेल. स्वामींवर विश्वास दृढ होईल. स्वामी तुम्ही आहात ना, मग माझे चांगलेच होणार हा विश्वास ठेवा. स्वतःच्या भक्तीवर विश्वास ठेवा. अतिविचार करून प्रश्न मार्गी लागत नसतात. माझे वाईटच होणार, माझे कसे होणार हा विचार करण्यापेक्षा माझे चांगलेच होणार हा विचार करा. कोण काय बोलतो याकडे दुर्लक्ष करा. तिथे स्वामींना आपला सोबती बनवा. जर तुम्हाला सतत भीती वाटत असेल, मनामध्ये सतत नकारात्मक विचार येत असेल, नैराश्य आले असेल, मानसिक ताणतणाव वाढला असेल, तर अशा वेळेला वैद्यकीय सल्ला नक्कीच घ्यावा. त्याबरोबरच तुम्ही स्वामींचे नामस्मरणही करा, तारक मंत्राचे श्रवण करा, तारक मंत्र म्हणा किंवा तारक मंत्राचे तीर्थही घेऊ शकता. यामुळे तुमचा ताणतणाव कमी होऊन तुम्हाला सकारात्मक वाटू लागेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.